ठाणे जिल्ह्यातील अठरा विधानसभा मतदारसंघात मतदान होत आहे. जिल्ह्यातील बहात्तर लाख एकोणतीस हजार तीनशे एकोणचाळीस मतदार दोनशे चव्वेचाळीस उमेदवारांचं राजकीय भवितव्य ठरवणार आहेत. शांततेत आणि सुव्यवस्थितपणे मतदान प्रक्रिया पार पाडण्यासाठी निवडणूक यंत्रणेची संपूर्ण तयारी झाली आहे. मंगळवारी निवडणूक कर्मचारी मतदान साहित्य घेऊन नेमून दिलेल्या मतदान केंद्रांवर रवाना झाले. जिल्ह्याभरात निवडणूक शांततेत पार पाडण्यासाठी कडक सुरक्षा व्यवस्था करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी आणि मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी अशोक शिनगारे यांनी दिलेल्या माहितीनुसार बंदोबस्तासाठी चोवीस भरारी पथकांसह अठरा विशेष कंपन्या आणि पंधरा हजार शहाण्णव पोलिसांचा फौजफाटा तैनात करण्यात आला आहे. मतदान केंद्रांवर निवडणूक प्रक्रियेसाठी आवश्यक त्या सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. मतदान प्रक्रिया सकाळी सात वाजल्यापासून सुरू होणार असून सायंकाळी सहा वाजेपर्यंत चालणार आहे. जिल्हा प्रशासनानं मतदारांना मतदानाचा हक्क बजावण्यासाठी प्रोत्साहित केलं असून मतदानाचा टक्का वाढवण्यावर भर दिला आहे.